वसमत विधानसभेमध्ये प्रचाराचं वातावरण जवळजवळ तापू लागलं आहे आहे आणि प्रत्येकच उमेदवार हा मतदाराच्या घ- दारोदारी जाऊन अ, मतदारांना हे सांत्वन करीत आहे, मतदाराच्या भेटीगाठी घेत आहेत. मी आहे सध्या कौठा अ, सर्कलमध्ये. काय आहेत मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. कौठा सर्कलमधील नागरिकांच्या अ, समस्या दूर झाल्यात काय, मागील पाच वर्षामध्ये नागरिकांचे प्रश्न सुटलेत का, जाणून घेणार आहोत मतदारांसोबत. आपल्यासोबत काही तरुण आहेत. मला सांगा दादा, कुठून आले तुम्ही? आलेत कुठून? मागच्या पाच वर्षामध्ये समस्या सुटल्यात का? तुम्ही तरुण आहात, सुट- अ, अ, तरुणाचे प्रश्न सुटलेत का?
नाही, आम- आमचे काय नाही सुटले प्रश्न.
बर.
गावातले पण काय नाही सुटले, आमचे पण काय नाही सुटले.
बर बर आता येणारा जे उमेदवार आहे, चार उमेदवार रिंगणामध्ये आहेत, कोण असा उमेदवार योग्य वाटतो तुम्हाला?
आम्हाला दांडेगावकर साहेब योग्य उमेदवार वाटतात.
अच्छा, दांडेगावकर साहेब योग्य उमेदवार वाटतो. तुम्हाला काय वाटतंय, मागच्या पाच वर्षामध्ये प्रश्न सुटलेत का आणि पुढचा उमेदवारी कोण योग्य असेल?
आम्हाला दांडेगावकर सरकारी करतात, प्रत्येक वर्षी आम्हाला मदत करतात, रोड वगैरे सगळे देतात आमच्या गावामध्ये, बोरळगाव.
बोराळ्यामध्ये बोराळ्यामध्ये दांडेगावकर साहेबांनी विकासाची कामं केली. मामा, तुमच्या पाच वर्षामध्ये जे विकासाची कामं झाली, बरोबर आहे, जनतेच्या समस्या सुटल्यात काय?
काही सुटल्या नाही सर. दांडेगावकर साहेबच येणार.
अच्छा, येणार कोण याचा विषय आम्ही आम्हाला आम्हाला नाही.
शंभर टक्के.
मागच्या पाच वर्षामध्ये तुमच्या समस्या सुटल्यात का?
काहीच आरक्षणच्या समस्या सुटल्या नाही. समजा मालाचे भाव वाढले, समजा वाढले सर, काय करता याला? हे सरकारच नको आम्हाला.
हे सरकारच नको आहे. नागरिकांच्या भावना तीव्र आहेत. आपल्यासोबत काका, तुम्ही कुठून आलात?
बाहेर गावच्या.
बाहेरगावचे आलेत. बाहेरगावचे आले असले तरी तुम्ही राज्यामध्येच राहता ना?
राज्यामध्येच राहतो.
सरकारविषयी काय सांगणार तुम्ही?
बेस्ट आहे. अरे सगळ्यांना भेटून राहिले, तीन तीन पंधरा पंधराशे, आता एकवीसशे गेले, अजून काय देणार आहे?
अच्छा.
ते प्रत्येकाच्या घरी आणून देणार आहे. प्रत्येकाची समस्या राहतेच काही ना काही. मग का प्रत्येकाला काय कोणचीही सरकार येणार तर काही ना काही तर त्रुटी राहणारच ना. तर भाजपाची सरकार जी आहे एक नंबर सरकार केंद्रामध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये आहे आणि भाजपाची
नागरिकांच्या समस्या सुटल्यात का आणि मतदार म्हणून तुम्ही पुढचा योग्य उमेदवार कोण निवडणार?
आम्ही पुढचा उमेदवार गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराज निवडणार.
अच्छा.
आणि समस्या तुम्ही म्हणताय, समस्या सुटल्या नाहीत.
अच्छा.
नारळ फोडले, सगळ्या गोष्टी झाल्या, पण समस्या काय सुटल्या नाही.
समस्या सुटल्या नाही.
हम्म.
तुम्ही काय सांगणार?
पुढच्या मागच्या पाच वर्षामध्ये असं काही तर दिसलं नाही आम्हाला की कोणता विकास झाला म्हणून, का रोडाचे कामं झाले नाहीत ना कोणत्या गोष्टी झाल्यात. आता बऱ्याच ठिकाणी नारळ फुटलेत, त्या नारळातून काही पाणीच निघालं नाही बघा. त्याच्यामुळे आमचे आता गुरु शिवाचार्य महाराज म्हणजे आमचे गिरगावचे बापू यांना एक वेळ आम्ही चान्स देणार आहे. आता बघू, संन्यासी माणूस आहे, महादेवापुढे शपथ घेतलेली आहे पूर्ण जनतेचा विकास करू म्हणून.
अच्छा.
आता एक वेळेस बापूला चान्स देऊन आम्हालाही बघायचं आहे, कारण की संन्यासी माणूस कधी खोटं बोलत नाही, हे सगळ्या जगाला माहित आहे.
अच्छा.
कारण साधू संत हे आपले सगळ्यांचे, त्यांना कोणता जात नाही, धर्म नाही, काही नाही, सगळ्यांचे सगळ्यासाठी राहतात ते. मुली बाळ काही नाही ना त्यांना, घर नाही, दार नाही.
बापू निवडून आल्यानंतर काय बॅकलॉग काढून भरून काढतील?
अं, बापू निवडून आल्यावर सगळ्यात पहिले विकासाचं काम करेल.
बॅकलॉग काय असेल?
बॅकलॉग म्हणजे आपले रस्त्याचे काम सगळ्यात पहिले, आणि गोरगरिबाला आता जे शिक्षणाला मदत करण लोकांसाठी, शेतमजुरासाठी काहीतरी आणन, शेतीला जो भाव भेटत नाही, पिकांना जो भाव भेटत नाही आहे, त्या गोष्टीमध्ये बापू सगळ्यात पहिले तिथं फोकस करणार आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे
महत्वाचा प्रश्न शेतीमालाला भाव मिळणं. बापू जर अं, निवडून आले तर बापूचा पहिला मुद्दा असेल शेतीमालाला भाव मिळणं.
बोराळ्या गावातली एक स- समस्या, नवघरे साहेबांना आमच्या गाव दत्तक घेतलेलं होतं, तर अजून आमच्या गावाला रस्ता पण नाही, अजून खड्डे टोंगळे केले.
किती वर्षापूर्वी दत्तक घेतलं होतं?
तर ते तीन वर्षापूर्वी दत्तक घेतलेलं होतं.
बर, हं.
अजून त्या गावाला रस्ता पण नाही. रस्ता आला तर आता काय तात्पुरते उगे ठिगळं जोडून टाकले त्यांनी.
अच्छा.
हम्म. कुठं कुठं जोडली.
बर.
अजून आमच्या झोपडपट्टीवर पण रस्ता नाही गावात, गावातला जरा रस्ता नाही, पुन्हा गावात जातो तो पण रस्ता नाही, मूळ गावात जोडणारा. एवढा विकास झाला बघा साहेब आमच्या गावात.
ठीक.